पुणे महानगरपालिकेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या काही अधिकाऱ्यांना नुकतेच दिल्ली इथं सन्मानित करण्यात आलं. यावेळी मोरगावचे रहिवासी आणि मनपा पुणे उपायुक्त संदीप कदम यांचा यामध्ये समावेश आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मोरगाव ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला आहे.
मोरगाव या ठिकाणी विविध सामाजिक कार्यात उपयुक्त संदीप कदम यांनी मोठे योगदान दिले आहे. सध्या पुणे महापालिका प्रशासनात घनकचरा व्यवस्थापन विभागाचे ते प्रमुख आहेत. त्यांनी या माध्यमातून अनेक उपक्रम राबविले आहेत. या कार्याची दखल घेऊन केंद्र शासनाच्या वतीने दिल्ली या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आला. हे मोरगावचे रहिवासी असल्यामुळे ग्रामस्थांना त्यांचा अभिमान आहे. मोरगाव येथील ग्रामपंचायत सभागृहात हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजी होळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य भरत खैरे, माजी सरपंच पोपटराव तावरे, ग्रामपंचायत सरपंच अलकामाई तावरे, उपसरपंच गणेश तावरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.